नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून परत एक वेळेस एकनाथ शिंदे यांची नियुक्ती होईल अशा पद्धतीच्या महाराष्ट्रामध्ये चर्चा आहेत. त्या का आहेत, कशामुळे आहेत, नेमकं काय घडत चाललंय महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये पडद्याआड, ते समजून घ्यायचा आपण प्रयत्न करू. आपला परिचय आहेच, मी एन के जाधव. तर मित्रांनो, या वेळेला 2025मध्ये ज्यावेळेस विधानसभेच्या निवडणुका झाल्या त्यावेळेस एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वामध्ये ह्या निवडणुका झाल्या. त्यांना भरघोस असं यशही भेटलं. महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये विधानसभेला यश कुठल्याही पक्षाला किंवा कुठल्याही युतीला भेटलं नाही तितकं ह्या महायुतीला भेटलं. आणि स्वाभाविकपणे एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री पद भेटेल, नाही भेटलं तर किमान गृहमंत्रीपद भेटेल अशी अपेक्षा होती. परंतु फडणवीस यांना मुख्यमंत्रीपद भेटलं आणि एकनाथ शिंदे यांना गृहमंत्रीपद जे मिळणं अपेक्षित होतं तेही भेटलं नाही. परंतु एकनाथ शिंदे मधल्या काळामध्ये नाराज होते. ते ज्यावेळेला हे मंत्रिमंडळाचा विस्तार वगैरे किंवा स्थापना व्हायची होती, मुख्यमंत्री कोण व्हायचं, ह्या काळामध्ये एकनाथ शिंदे नाराज होते, आपण अशा चर्चा ऐकल्या. त्यामागं अमित शहा होते असंही त्या त्या काळामध्ये आपण ऐकलं. आता रिपीट या अशामध्ये एकनाथ शिंदे हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्रीपदी विराजमान होतील अशा चर्चा का उठत आहेत, तर त्याचं कारण आहे एकनाथ शिंदे आणि अमित शहा यांची जवळीक, यांच्या गाठीभेटी. अलीकडल्या काळामध्ये जर आपण पाहिलं तर एकनाथ शिंदे आणि अमित शहा यांच्या मोठ्या प्रमाणामध्ये गाठीभेटी होत आहेत. आणि चर्चा अशी आहे की एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्रीपदी महाराष्ट्राच्या बसवण्याचा घाट अमित शहा यांचा आहे. तर तो का आहे आणि तो कशा पद्धतीने बसवणार आहे आपण ते समजून घेऊ. परंतु प्रथम आपण हे समजू की अमित शहा हे फडणवीस यांना त्या पदावरून काढून एकनाथ शिंदे यांना तिथं का बसवू इच्छित आहेत, त्याची कारणं काय आहेत. तर कारणं समजून घेत असताना आपण पहिला मुद्दा हा लक्षात घ्यावा लागेल की एकनाथ शिंदे आणि अमित शहा यांची जी जवळीक आहे ती विशेष आहे. अगदी ज्या वेळेला इथं महाराष्ट्रामध्ये 19च्या इलेक्शनच्या नंतर ठाकरे यांचं सरकार बसलं, शिवसेना फोडणे असेल, त्यांना मुख्यमंत्रीपदी बसवणं असेल, ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये मेन सूत्रधार हे अमित शहाच होते. महाराष्ट्रामध्ये ती भूमिका फडणवीस निभावत होते आणि तेव्हापासूनच एकनाथ शिंदे अमित शहा यांच्यामध्ये जवळीक निर्माण झाली आणि ती टिकून आहे आजही. आणि त्यामुळं महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एकनाथ शिंदे हा मराठ्याचारा म्हणूनही कामाला पडेल असं भाजपचं अमित शहा यांचं मत आहे. हे एक कारण. दुसरं कारण असं की महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आत्ता सध्या ज्या काही घडामोडी घडत आहेत किंवा मागल्या काळात काही घडामोडी घडल्या आणि या आधारावरती पुढे काही घडामोडी घडणार आहेत त्याचा विचार करता फडणवीस हे येणाऱ्या काळामध्ये अमित शहा यांचे स्पर्धक ठरू शकतात. ते कसे, तर 29ला महाराष्ट्रामध्ये इलेक्शन होईल, तत्पूर्वी लोकसभेचं इलेक्शन होईल आणि देशामध्ये पंतप्रधान म्हणून मोदीच्या नंतर कोण, यांची नावं घेत असताना अमित शहा, फडणवीस आणि योगी यांची नावं येतात. त्यातही अमित शहानंतर प्रकर्षानं फडणवीस यांचं नाव येतं. किंबहुना काही वेळा असंही बोललं जातं की जो संघ आहे, संघाचं पहिलं प्राधान्य फडणवीस असणार आहे. त्यामुळं 29च्या इलेक्शनच्या नंतर जर भाजपचं सरकार येणार असेल तर पंतप्रधान म्हणून फडणवीस यांची नियुक्ती होऊ शकते आणि हीच भीती अमित शहा यांना आहे. आणि त्यामुळं अमित शहा हे फडणवीस यांचे पंख छाटण्याचं काम प्रयत्न ते करतायत. आणि त्यामुळं अमित शहा यांनी जर किंवा भाजपनं जर एकनाथ शिंदे यांना या पदावरती बसवलं मुख्यमंत्रीपदाच्या, तर स्वाभाविकपणे फडणवीस हे मागं पडतील. आता फडणवीस यांना मुख्यमंत्रीपदावरून काढल्याच्या नंतर स्वाभाविकपणे त्यांना ते केंद्रामध्ये घेतील आणि कुठलं तर खाल्लं पद देतील आणि तिथं त्यांना ते दाबण्यासाठी त्याला सुस्कर पडेल किंवा त्यांचा जे प्रभाव वाढणार आहे तो प्रभाव कमी करता येईल, या अनुषंगानं सुद्धा त्याकडे पाहिले जाते. त्यानंतर याच अनुषंगानं आणखी एक जर मुद्दा पाहायचा म्हटला तर संघ आणि मोदी हे अमित शहा यांचे मनसुबे सक्सेस होऊ देतील का? कारण Devendra फडणवीस हे अगदी संघाच्या तर जवळचे आहेतच, परंतु मोदी यांच्यासुद्धा जवळचे आहेत हे सर्वांना माहिती आहे. आणि त्यामुळं मग फडणवीसला पदावरून काढणं तितकं सोपं आहे का? मग अमित शहा हा गेम कसा पलटू शकतात? तर असं सांगितलं जातं आहे की एकनाथ शिंदे यांची जी काही शिवसेना आहे ती पार्टी पूर्णपणे बरखास्त करायची आणि ती भाजपमध्ये विलीन करून घ्यायची. आणि भाजपमध्ये विलीन झाल्याच्या नंतर जे 7 खासदार आणि बाकीचे महाराष्ट्रामध्ये सुद्धा जे आमदार आहेत ते पूर्णपणे भाजपचे होतील. म्हणजे आज जी महायुती म्हणून महाराष्ट्रामध्ये राजकारण, महाराष्ट्र देशामध्ये ही जी काही महाराष्ट्रातली महायुती आहे त्यामध्ये भाजप आहे, एकनाथ शिंदे शिवसेना आहे आणि अजित पवार यांची राष्ट्रवादी आहे. कालांतरानं ज्यावेळेस एकनाथ शिंदे भाजपमध्ये मर्ज होतील त्यावेळेला अजित पवार यांची राष्ट्रवादी आणि एकनाथ शिंदे भाजप एवढेच ह्या दोघांची युती असेल. आणि 29 येईपर्यंत अजित पवार यांना बाजूला करून महाराष्ट्रामधली सगळ्यात मोठी पार्टी ही भाजपच होईल. एकनाथ शिंदे, फडणवीस यांची ताकद एका जागी येईल आणि स्वाभाविकपणे 29च्या इलेक्शनमध्ये लोकसभा असेल किंवा विधानसभा असेल त्याचा डेफिनेटली फायदा पक्षाला मिळू शकतो. या अनुषंगानं अमित शहा प्रयत्न करणार आहेत. त्यामुळं आज केंद्रामधलं जर सरकार पाहिलं तर थोडं अस्थिर आहे आणि आणखीन हे 7 लोकांमध्ये ॲड आल्यामुळं स्थिर होऊ शकेल. आणि त्यामुळं अमित शहाचा हा फॉर्म्युला कदाचित संघ परिवाराला मानावा लागेल असं बोललं जातं आहे. त्याची मजबुरी आहे संख्या वाढवण्यासाठीची. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये अशा काही घडामोडी घडतील असं चर्चा वर्तुळामध्ये आहेत. मागल्या भागातून पडद्याच्या आड अमित शहा आणि एकनाथ शिंदे यांच्या चर्चा चालू आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये कदाचित महाराष्ट्राला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे याला पाहण्याची संधी मिळू शकते. आपल्याला काय वाटतं? हे जे काय आपण विश्लेषण केलं, जी माहिती बघितली, या तथ्य आहे असं आपल्याला वाटतं का किंवा असं होऊ शकेल असं वाटतं का? आपल्या प्रतिक्रिया निश्चितपणे कळवा. जय महाराष्ट्र.